चला तर आज आपण बनवतोय स्ट्रीट फूड anda bhurji बनवतोय आपण. त्यासाठी कढईत मी तेल टाकून घेते आहे. थोडंसं पसरट भांडे घ्यायचं आहे, तुम्ही तव्याचा यूज केला तरीही चालेल. तव्यामध्ये छान भुर्जी होते आपली, कारण तव्यामध्ये जी गॅसची आस असते ती एकसारखी लागते आणि आपली भुर्जी अतिशय छान होते. तर मी तर मोठ्या आकाराचे दोन कांदे एकदम बारीक कट करून घेतलेत, ते तेलात टाकून घ्यायचे. कांदे शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे, तर अगदीच कांद्यांपुरतं मीठ मी घातलं आहे. आता कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतला की त्यात एक हिरवी मिरची मी कापून घातली आहे. हिरवी मिरची तिखट आहे म्हणून मी एकच घातली आहे. थोडीशी आलं आणि लसूणची पेस्ट घातली आहे. आल्यामुळे काय होतं, अंड्यांचा जो वास असतो तो येत नाही, त्याच्यामुळे थोडंसं आलं आणि अगदीच दोन पाकळ्या लसणाच्या त्यात घातल्या होत्या मी आणि थोडंसं आलं. आल्यामुळे आपल्या भुर्जीचा जो वास असतो तो येत नाही आणि भुर्जीला छान अशी चव येते. तरी मी एक टोमॅटो घेतलं आहे, टोमॅटोसुद्धा बारीक कापून घ्यायचा आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे, मऊ होऊन द्यायचं आहे व्यवस्थित. टोमॅटो छान मऊ झालं की त्यात टाकायची आहे लाल चटणी, जी प्लेन लाल चटणी असते ती टाकायची आहे, त्यात मसाला वगैरे काही नाही घालायचा. थोडंसं धना पावडर घालायची आहे. तर सेम धना पावडरने सुद्धा अंड्यांचा जो वास असतो तो अजिबात येत नाही, म्हणून थोडीशी धना पावडर मी घातली आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण फक्त कांद्यांपुरतं मीठ घातलं होतं, तर अंडे टाकायच्या आधी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे अंड्यांना सगळीकडे सारखं मीठ पसरतं. कारण एक वेळेस एकदा आपण अंडं टाकलं की नंतर मग ते कुठे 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 असं खारट लागतं आणि कुठे अंडी लागतं, त्याच्यामुळे फोडणीतच मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी इथं अंडे फोडून घेतलेत आणि छान विस्क करून घेतलेत. अंडे छान विस्क करून घ्यायचेत म्हणजे आपली जी भुर्जी आहे ती अगदी छान होते आणि मऊ होते. आता अं अंड्याचा जो आपण मि मिक्सचर केलं होतं मिश्रण, ते टाकताना गॅस फुल करायचा आहे अगदी आणि मग मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि सराट्याच्या साहाय्याने सारखं ढवळत राहायचं आहे. खाली जे तळाला चिटकतं ते सुद्धा काढत राहायचं आहे व्यवस्थित आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटात आपली भुर्जी छान मिळून येते, सारखं ढवळत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली भुर्जी छान मिळून आली आहे, कुठेच कच्चं वगैरे काही राहिलेलं नाही आहे. आता हे जे गोळे तयार झाले ते गोळे व्यवस्थित सराट्याच्या साहाय्याने फोडून घ्यायचेत, एकदम बारीक करून घ्यायचेत आणि छान परतवून द्यायचे, म्हणजे आपली भुर्जी अगदी गाड्यावर मिळते तशीच होते.
छान व्यवस्थित परतून घ्यायची आता आणि सर्व जे गोळे आहेत ते फोडून घ्यायचे. अगदी मोकळी करून घ्यायची आपली भुर्जी, म्हणजे अगदी छान होते. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी मोकळी झाली आहे, तरी पण अजून थोडा वेळ आपल्याला जे गोळे तयार झाले ते सर्व गोळे फोडून घ्यायचेत आणि अगदी मोकळी मोकळी आपली भुर्जी आपल्याला तयार करून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता भुर्जी किती छान मोकळी झाली आहे. आता ही तयार झालेली भुर्जी आपण एका भांड्यामध्ये दुसऱ्या काढून घ्यायचं आहे आणि याच तव्यामध्ये आपल्याला पाव भाजून घ्यायचे छान. तर मी ही भुर्जी एक वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि याच भांड्यामध्ये पाव भाजून घेणार आहे. तर थोडंसं बटर घालायचं आहे, तुम्ही तेलाचा यूजसुद्धा करू शकता किंवा तुपाचासुद्धा यूज करू शकता. आणि आपले पाव छान भाजून घ्यायचेत दोघी बाजूने व्यवस्थित. बटर घालताना गॅस अगदीच कमी ठेवायचा आहे, नाहीतर बटर टाकता बरोबरच जळू शकतं. बटर छान भाजलं की त्यात घालून घ्यायचं आहे आपल्याला पाव. तर पाव दोघी बाजूने व्यवस्थित छान भाजून घ्यायचा आहे. तर मस्त आपले पाव पण भाजतायत. तुम्ही तुपाचा सुद्धा यूज करू शकता पाव भाजताना, पण बटरची चव अगदी छान लागते म्हणून मी इथं बटर यूज करते. तर एक बाजू मी भाजली आहे, आता परत एक बाजू आपल्याला हे पाव उलटून घ्यायचे सराट्याच्या साहाय्याने. चला तर मग आपली मस्त अशी चमचमीत भुर्जी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आला आहे, किती मोकळी छान झाली आहे. आता आपण प्लेट सर्व करून घेऊ. मस्त मोकळी मोकळी सडसडीत आपली भुर्जी झाली आहे. चला तर मग आता भुर्जीचा आनंद घेऊ. छान अशी भुर्जी ताटात वाढून घ्यायची आहे आणि छान भाजलेले पाव. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.